इथे यायचं तुला, इथे यायचं नाही, आपला काहीच प्रॉब्लेम नाही. आपण ते जुन्यासारखं बोलत नाही काही. बागेत कोकरून कथेत लेकरून असं आनंद महाराज असं काहीतरी म्हणायचे लोक. मी म्हणतो कशाला असं पाहिजे हो? कथेत लेकरू पाहिजे, नाही तर ते कोकरू खाणार होईल. विठ्ठला. ज्ञानोबाराय म्हटलं की ज्ञानच आणि थक्क करून सोडणारी गोष्ट आहे.
ज्ञानाचा सागर आ, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
जयेश महाराज मलंगगड ताब्यात येणार. विठ्ठला विठ्ठला. हो. आता तुमची कसोटी आहे, ती इथं असताना तुम्हाला कीर्तन ऐकायचं आहे. विठ्ठला. मला.